नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मुंबईची सकाळ दाखवायची आहे, पण बाहेर थोडंसं अंधार आहे. तर सव्वा सहा वाजले तरी पण भरपूर अंधार आहे आणि हॉलमध्ये सगळे झोपलेत विशेष करून. आणि माझ्या नंदेच्या घरी आलो आहे. नंदेच्या घराचं पण टूर तुम्हाला दाखवण्याचा आहे, दाखवणारच आहे. भरपूर असा आमचं सगळं पसारा पडला, सगळं पसारा वगैरे आवरायचा आहे. आणि माझी ननद, नवरदेव ते सगळे ना पुढं हॉलमध्ये रात्रीच गेले. आमची आणि त्यांची थोडंफार चुकामुक झाली, कारण की आम्हाला पोहोचायलाच पहाटे बघा बरोबर चार वाजले. तर आता वर झोप नाही काय नाही. इथं आल्यानंतर भरपूर झोपायचा प्रयत्न केला. तीन बाया एकत्र बसल्यानंतर झोप येईल का? अजिबात झोप आली नाही, काय नाही. म्हटलं आता झोपण्यापेक्षा आपलं दररोजचं एक्सरसाइज आणि थोडंसं गप्पा टप्पा, एकामेकांच्या साड्या, तू कुठली साडी घेतली, मी साडी कुठली घेतली, आंघोळ्या वगैरे आवरल्या. आणि तोपर्यंत म्हटलं आम्हाला निघायचं आहे बघा आठ वाजता, म्हणजे ठाण्याला. आता आम्ही आलो नेरूळला. नेरूळला माझी बहीण बहीण म्हणते, सॉरी ननंद राहते ना, तर त्यावेळेस आपल्या लग्नाची साडी घालायची, तोपर्यंत म्हटलं ही साडी घालावी. तर चला चहा घेऊ आधी. तर इकडं चहा करून ठेवलं माझ्या जावेने, फक्त आता गरम करून घ्यायचं आहे मला. ननंदबाईनं केले आंघोळी, तर चहा ठेवलाय. तुम्हाला किचनची टूर दाखवते, मुंबईचे किचनचं टूर. तर हे बघा इथे ग्लास, कप, माठ, परत फिल्टर आणि छोटंसं असं फर्निचर आहे. आणि असे डबे स्टीलचे, प्लांट आणि फ्रीज. छोट्याशा जागेमध्ये बरंच ॲडजस्टमेंट करावं लागते मुंबईत. जसं की बघा ट्रॉल्या. आणि इकडे मध्ये चहा उकळतोय आणि इकडे खिडकी. तर एवढी छोटीशी रूम आहे बघा, खूप छोटीशी. ते कांद्याची ट्रॉली, समोरच आपलं बाथरूम आहेत. आणि माझ्यासाठी आणलाय चहा. नणंदबाई आपले व्हायला लागले तयार. आमचा सगळा पसारा, हे सगळा पसारा आवरून जैसे ते वैसे ठेवून मग आम्हाला निघायचे. हॉलचे आणि देवारा घरचे पण टूर आणि मुंबईतलं मला बाहेरचं कसं दिसणार आहे हे पण तुम्हाला दाखवणार आहे. बरेच ताई मुंबईला आहेत राहण्यासाठी. बरेच असं कमेंट होते की ताई तुम्ही इथे या तिथे या. तर ठाण्याला जायचं आहे लग्नाला, त्यामुळं अचानक ठरल्यामुळं ना म्हणजे सांगता आलेलं नाही. चला चहा घेते आधी. पण आणल्यावर साड्या आपण नाही तर मग केव्हा घालायच्या, मग दररोज आहेच आपलं. आणि वेअर केलेलं जे ब्लाऊज आहे ते परवा शिवलेलं ब्लाऊज आहे, ते बघा असं दिसतंय. आमच्या ताईंचं देवघर. तर अशी बघा सकाळी आम्ही दिवाबत्ती वगैरे केलेली आहे. रांगोळी का सापडे ना. आणि कलशाची तयारी करून गेलेत बघा जाताना. नवरीला माप ओलांडायला हे सगळं तांदूळ, जेणेकरून गडबड होऊ नये त्यासाठी तांदूळ, माप, हळदी कुंकू असं सगळं तयारी करून ठेवलेलं आहे. देवघर मस्तच आहे, मला आवडलं खूप छान. वा.
आणि छोटीशी तेवढीच देवघर आहे, जास्तीच अशी काही नाही मोठी अशी. शुभ लाभ. आणि इथे एक आहे कपाट. गावाकडची सकाळ आणि मुंबईकडची सकाळ बघा किती फरक आहे. आणि बाहेरच्या बाहेर वॉशिंग मशीन आहे आणि हा एंट्रीचा त्यांचा दरवाजा आहे, झोपाळा आहे. आणि मी रांगोळी घेतले तुळशीसमोर, म्हटलं रांगोळी काढावं. तर हे बघा मस्त तुळशी दिवा लावलाय छान. बाहेरून घर असं आहे ताईंचं. लकी आहे ते, त्यांना खालचा फ्लोअर मिळालाय, वरचा फ्लोअर नाही मिळाला. खालच्या खाली त्यांना सगळं करता येतं, जसं की बघा डायरेक्ट घरी आज जाता येतं. देवक बांधायची पद्धत आहे आमच्याकडे. देवक त्यांनी असं कुंडीतच बांधलेलं आहे. मंडप टाकलाय घरासमोर. हे बघा किती फरक गावाकडची सकाळ, मुंबईची सकाळ. बापरे, गाड्यांची गर्दी, कधीपासून गाड्या चालू आहे तिथे. आणि शेजारी ख्रिश्चन आहेत वाटतं, त्यांची दिवाळी. चला रांगोळी काढून घेते मी. रांगोळी काढली, मला का रंगीत रांगोळी सापडे ना, त्यामुळं म्हटलं चला आपली पांढरी तर पांढरी रांगोळी अशी काढली. परत येथे सुद्धा थोडंसं डेकोरेशन करावं म्हटलं, येथे सुद्धा काढली रांगोळी. बघा अशा पद्धतीनं काढले. बाहेरून दिसतं घर असं छान दिसते का रांगोळी. उंबऱ्यात थोडंसं दरवाजा पुढं थोडंसं काढते, कारण की संध्याकाळी नवरी येणार, त्यामुळे थोडंसं सजावट. तर हे बघा अशी काढली. आता आत जाते, आतलं थोडंफार आवरायचं आहे. कशी आली रांगोळी गडबडीची हे मात्र मला सांगा.
माणसं उठली तसं तसं मला दाखवायचं चालू आहे. आता वाजलेत बघा सात, तरी पण मुंबईमध्ये थोडं थोडं म्हणजे अंधारच आहे आणि इतकं दमट वातावरण आहे, थंडीचा विषयच नाही. स्वेटर नको म्हणताना हे मला स्वेटर दिलेलं आहे. तर बेडरूम तर तुम्हाला दाखवून झालेला आहे. बेडरूम बघा अशा पद्धतीचा बेडरूम आहे. पाठीमागे ड्रेसिंग टेबल आहे. आता म्हटलं चला हॉल दाखवते. त्यांनी जातं वगैरे पुजलेलं, ते हळदीचं मेहंदीचं वगैरे फंक्शनचं सजवलेलं. जाताना होता येईल तेवढं घर दाखवा म्हटलं नंदेचं. किचन, किचनपासून आपले दोन्ही बाथरूम आणि मेहंदीचं त्यांनी असं डेकोरेशन केलेलं हॉलमध्ये. हे बघा आपलं राजेश. तात्या झोप झाली का? <laughs> आम्ही तेवढं पण झोपलो नाही. आणि इथलं डेकोरेशन, समय वगैरे लावून ठेवलेली. बापरे जडच आहे समय. आणि हे हॉल आहे आणि एवढंसं छोटंसं डायनिंग एरिया, फ्रुट्स. आणि जातं महत्वाचं आहे. मुंबईत राहणे तर पुण्यात राहा, जातं हे लागतंच लग्नात. जातं दुरडी सूप. ह्या दोघीच रांगोळी घालायचं चाललंय. फुलं कुठनं आणतात? ए फ्रीज मध्ये फुलं होती ती पता आहे.
होय, फ्रीजमध्ये
हा होती होती फुलं.
आणलं
हा बघितलं मी मगाशी दूध हुडकायला गेलं. हा दूध हुडकायला गेलं. त्याने बघा की नवरीचं ते स्वागताचं कसं केलंय.
चलो.
आहा नवरीच्या स्वागत, हा हेच फुलं नवरीचं स्वागत असं केले हो. हेच फुलं ताजीच आहेत. काय होतंय का नाही?
ती येते.
दुर्वा कुठला ही अस हा हीच असणार त्याच्यापेक्षा.
इथं ठेवा, खाली इथं ठेवा.
कुठं होते?
हे खाली येते.
इथं का?
हा.
आमचं जिथलं जिथं ठेवलंय तिथं तिथं आमचं तिथले तिथं सगळं ठेवणं चालू आहे. हे बघा काशी भोपळा मुंबईत दिसला. हे ह्याच्यासाठी आवडतं गोकूसाठी, कुत्र्याला ना.
हा.
चलो दीपत आहे धरा. शेवंतीचे फुलं खरंच छान दिसतात वा देवाला.
एकच दिसलं मला.
हे बघितलं का? मला लय आवडलं हो. सगळं तयारी करून गेले तेव्हा का. घरी बनवलं असेल का नाही? हा घरीच बनवलंय. किती पॅक केले वा. तांदूळ वगैरे सगळं ठेवले त्यांनी. आले आल्या गोंधळ नको.
नवरीला बाहेर कुठं उभा करणार नाही.
नाही बरोबर आहे की.
हे बघा, असं लग्नासाठी तयार झालोय. सकाळचे वाजलेत आठ. तर सगळं घर आहे असं सगळं करून टाकलेले चकाचक. किचन, हॉल, देवारा सगळं जसं ताईनं ठेवलं होतं सेम तसं सगळं पटापटा पटापटा पटा तिघीनं होतंय तेवढं आवरलं आणि आता निघालं लग्नासाठी. तर अशी हेअरस्टाईल केली आहे, छोटंसं असं पफ काढलेला आहे आणि पिना आणि बस एवढंच, बाकीचं काही नाही. तर कसं दिसतंय हे पण मला नक्की सांगा. आता आम्ही निघणार. तर हे बघा, दिवस उगवलेला आहे. तर सगळीकडचं सकाळचं वातावरण आहे असं. लग्न घर इथं आहे आणि आमच्या गाडीत बॅगा वगैरे सगळं टाकून घेतलेले आम्ही. आम्ही थांबलो होतो नेरूळला. खरं नेरूळला घर आहे माझ्या नंदेचं. परत ठाणेला लग्न त्यांनी ठेवलेलं. तर बरोबर आमचा ना एक तासाचा प्रवास असा होता. बरंच दमलेलं होतं, पण एक लग्नाचा आनंद उत्साह वेगळाच असतो ना. तर मुंबईची सकाळ बघा अगदी आगळी वेगळी आहे. बऱ्याच ताईंची मी कमेंट वाचायची ना, गावाकडची सकाळ खरंच खूप छान असते. तर ते मी आज अनुभवले आहे. खरंच मी गावाकडच्या सकाळला परत तो माझ्या सगळ्या म्हणजे पिल्ल्याला दोन्ही सई परीला ह्यांना आईना खूप असं मिस केलेले आहे. कारण की मला असं वाटत होतं की परीना तरी का होईना मला मुंबईला आणायचं होतं, कारण की ही जीवाची मुंबई म्हणतात ना तसंच आहे. पुण्याला बऱ्याच वेळेला आलेलो आहे, पण पुण्यात आणि मुंबईत बऱ्यापैकी बरंच फरक आहे. तर परी म्हणत होती, आई तू मुंबईला चाललेस, मला नेत नाही, मला नेत नाही, मग ती म्हणत होते. पण म्हटलं नको बाळा, नेक्स्ट टाईम आपण जाऊया. जसं की बघा गाडीमध्ये खूप अपघात त्रास होतो, जसं की आता मी थोडंसं अनुभवलं आहे, जास्तीचं काय नाही, इतका आम्हाला काय त्रास झाला नाही. पण असं एक मनात वाटायचं ना, चला चला हे मोठ्या मोठ्या बिल्डिंगा मुलांना दाखवावं किंवा हे ते दाखवावं, म्हणजे जे आपण बघितलंय ते मुलांनी पण बघावं, जे आपण नाही बघितलं तेही मुलांना दाखवावं, असं एक प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. मी आले इथवर पण मुलं मिस झाले, पण काही हरकत नाही. तर मुंबईची सकाळ खरंच खूप छान आहे. आणि आम्ही सगळे
त्यांना इतक्या भुका लागल्यात ना, भरपूर भुका लागल्यात. आज गुरुवार आहे, गुरुवार मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सगळ्यात आधी एकादश पण आहे. आणि आज आमच्या नंदेचे वगैरे असं म्हणणं आहे, येतील कमेंट भरपूर की गुरुवार मोडलेला आहे. आता म्हणलं सगळ्यांबरोबर जे असेल ते असेल, कारण की बघा प्रवासात भूक हे लागतेच, विकनेसपणा येऊ नये त्यासाठी आज नाश्ता करायचा कुठतरी. तर इथं आलोय बघा, तुर्भे, तुर्भे ह्या ठिकाणी आलेलो आहे का नाही ना, ऐरोली, तुर्भेच्या पुढं ऐरोली म्हणे.
ऐरोली ऐरोली
तर तिथं आलोय. तर एका ठिकाणी थांबायचं, मुंगीसारखी गर्दी आहे. सकाळ सकाळी आठ वाजलेत, भरपूर असं ट्रॅफिक आहे. आणि चला कुठं तर नाश्त्याला थांबतो, त्यावेळेस काय नाश्ता करतो त्यावेळेस मी तुम्हाला दाखवतेच. बेलापूर रोड, तर नाश्त्यासाठी थांबलोय. चला राहू दे पुरी भाजी, तर पुरी भाजी उशीर होते. मिसळ मिसळ घ्या, मिसळ मिसळ पाव, मिसळ पाव.
चालू करा. पुरी भाजी तर पुरी भाजी पुरी भाजी मिळाली. दीपाताईचा आत्मा शांत झाला म्हणजे आमचा आत्मा शांत झाला. सगळ्या पित्ताचेच पेशंट आहे ते, तुमच्यामुळे आमचा पण आत्मा शांत झाला.
बस बस.
पण मनात एक हुरहुर गुरुवार मोडला, गुरुवार मोडला, ते एक टेन्शन.
काय नाही काय नाही, आता चालतंय प्रवासात कसं होतं, उपवास आहे
हा चालतंय ना, सारखं वाटायला लागलं की मला.
ॲसिडिटी, प्रवासात लय उपवास करून चालत नाही, ॲसिडिटीत भर पडते.
हा हा ऍसिडिटीचाच प्रकार. हम्म
गुरुदत्ताला माफी मागू, इथून पुढे निरंकारी करू.
गुरु दत्तात्रयाला आई लक्ष्मी ना इथून पुढचे निरंकार करूया म्हणते ते. हे बघा, तर चला आता अर्धा तास लागेल ना भाऊ, अर्धा तासाच्या अंतरावरती आहे.
हा, अर्धा तास
मग पोचू लग्नाच्या हॉलमध्ये.
खरं सांगू का, एक मी अनुभवले बरं का एका दिवसात. तुम्ही म्हणसाल अश्विनी एका दिवसात कसं अनुभवली. जे गावाकडचं सुंदर वातावरण, भरपूर अशी जागा, भरपूर झाडं, तिथली माणसं, आपुलकी, प्रेम, त्यांच्या भावना, प्रत्येक गोष्ट मुंबईत का मिळू शकत नाही. गाडीत बसल्या बसल्या मी गेस केले. जसं की बघा किती मोठे मोठे बिल्डिंग आहेत. ह्या बिल्डिंगामध्ये म्हणजे एक सिमेंटचं जंगलच भरलेलं आहे. कोण कोणाचा संपर्क नाही, कोणा म्हणजे येणं जाणं नाही, काही नाही. बघा किती हे धकाधकीचं जीवन आहे.
तब्बल एक तासानंतर पोहोचलोय बघा. तर छान सजावट केलेली, गाडी पार्क करायचं आणि तुम्हाला दाखवते सुरुवातीपासून सुंदर सजावट.
उतरू काय मी आम्ही?
ठाणेला पोचलो, जिथं लग्न होतं तिथे. तर बरेच आमचे जे रिलेटेड होते ते आलेले होते. हे बघा नवरा नवरी, छान त्यांचं असं फ्लेक्सच लावलेलं होतं बाहेर. दोघंही ना अमेरिकेत जॉब करतायत, नवरा आणि नवरी लग्नासाठी खास भारतात आलेले होते. आल्याल्या गणपती बाप्पाचं दर्शन आणि लॉन्स खरंच इतकं छान होतं ना, खूप छान सजावट, भरपूर मस्त, म्हणजे मनाला भावेल असं डेकोरेशन झालेलं होतं. सईपरीची मला खूप आठवण येत होती, कारण की बघा प्रत्येक आईवडिलांना वाटतं जिथं आपण चांगल्या ठिकाणी जातो ना तिथं आपल्याबरोबर मुलंही असायला हवे वाटतं. जे काय आपण सुंदर दृश्य बघतो ते मुलांनाही अनुभवायला असं वाटतंय. पण कसं लांबचं रूट असल्यामुळं पण आणि खाण्यापिण्याच्या गोष्टी भरपूर खूप छान छान होत्या. जे सईपरला आवडतं तेच खाण्यापिण्याच्या गोष्टी घशातून उतरत नव्हतं. बाई माझे पिल्ले आले असते तर खाल्ली असते, अशा कुठल्या कुठल्या आईवडिलांना वाटते, सगळ्याच आईवडिलांना वाटते. मला जरा जास्तच वाटत होतं. जे ब्लाऊज शिवलेला होता तो आज मी वेअर केलेला आहे, बोटनेकचा, जो मी पहिल्यांदाच अशा प्रकारचा शिवलेला आहे. चला म्हटलं थोडंसं काहीतरी लुक चेंज करावं म्हणून थोडंसं चेंज केलेलं आहे. बऱ्याच ताईंना म्हणजे टिकलीवरून ना बरंच म्हणजे असं गोंधळ उडालेला होता.
टिकली छान होती पण पांढरट होती, थोडंफार लाल होतं त्याच्यामध्ये, लाल कलर आणि त्याच्यावरती पांढरे ना असे छोटे छोटे स्टोनवाले टिकल्या होत्या. ते व्हिडिओमध्ये काय जास्तीचं दिसलेलं नाही. अशा पद्धतीचे टिकल्या का मी असं दररोज वगैरे काही लावत नाही, पण जेव्हा असं आपण बाहेर वगैरे लग्न येवायला जातो त्यावेळेस थोडंसं खास आपल्याला वाटतंच ना, नटावं सजावं, त्यासाठी मी टिकली घेतली नाही. पण बऱ्याच ताईंना टिकली का आवडली नाही आणि बरेच असं छान छान मला गोड गोड सबस्क्रायबर भेटलेलं आहेत. इतकं मनाला समाधान वाटलं. मी त्यांना ओळखत नाही पण ते मला ओळखतात आणि आमच्या रिलेटिव्हमधलेच आहेत, पण आपण इतक्या दूरदूरच्या रिलेटिव्हला तर ओळखत नाही. पण व्हिडिओच्या माध्यमातून ना सगळ्यांना असं म्हणजे सगळ्यांशी माझी ओळख झाली, ते मनाला इतकं छान वाटलं, खूप म्हणजे खूप आनंद झाला. बरेच सबस्क्रायबर मला भेटले. त्यातले ना एक अभिनेत्री आहे, ते बऱ्याच पिक्चरमध्ये मालिकेमध्ये शू म्हणजे त्यांचं शूटिंग केलेलं असतंय, त्याही भेटलेलं मला खूप छान. अचानक येऊन मला मिठी मारली. तर जेव्हा आमच्या गावात ना शूट होतं, आले गावात बघा <laughs> आले गावात शूट होतं. मी जुना एक ब्लॉग आहे गेल्या वर्षीचा, तो ब्लॉग मी टाकलेला आहे, जे तुझ्यात जीव रंगला राणा आहे ना त्याचं पिक्चर होतं. एक आठ दहा दिवस शूटिंग होतं आपल्या गावात. त्यावेळेस यूट्यूबच्या माध्यमातूनच म्हणजे त्यांनी असं सर्च करता करता मी दिसलेले ना यूट्यूबला, तर त्यांचं पण चॅनेल आहे. तर ते बोलल्या की मी एवढे अभिनेत्री असून मी इतकी फिरते, माझं चॅनेलचं ग्रोथ झालं नाही, तुझं झालं अश्विनी म्हणून किती कौतुक. तर त्यांना पण छान वाटलं आणि त्याच मला म्हणाल्या की माझं चॅनलचं तू पण प्रमोट कर ना अश्विनी. तर ह्या वरमाई आहेत, त्यांचं आयुर्उपचार करून घेतलं, त्यांचा आशीर्वाद घेतला. त्यांच्या मुलाचं लग्न आहे आणि निवांत आपलं बसलेलं आहे लग्न एन्जॉय करण्यासाठी. खूप छान असं ना त्या लॉन्समध्ये असं म्हणजे बघण्यासारखं बऱ्याच अशा गोष्टी होत्या आणि खूप छान असं ना स्टार्टर स्नॅक्स वगैरे खाण्यासाठी होत्या. आणि हे बघा अशा पद्धतीने सजावट होतं, खूप छान. आणि मला ना खरं सांगू, मुंबईतले बरेच सबस्क्रायबर ना मला म्हणजे विचारत होते ना जेव्हा कमेंट बॉक्समध्ये, मन अगदी बारीक बारीक झालेलं माझं, म्हणजे मी काय करू शकत नव्हते ना. बऱ्याच ताई म्हणतो त्या की आम तुम्ही ताई इकडे या, इकडे या, तिकडे या, पण काय करू, माझं मन मला म्हणजे असं एका जागी स्थिर नव्हतं. आता कसं करू. आपण ना एकदा जेव्हा मी निवांत जेव्हा सई परला वगैरे घेऊन मुंबईला येईल ना त्यावेळेस आपण ठरवूया ग्रेट मीटचा, त्यावेळेस आपण स्पेशल भेटण्यासाठी एक ठिकाण निवडूया आणि सगळे ताई म्हणजे जे आहेत ते सगळे आपण निवांत भेटू, गप्पा मारू. पण हे मात्र मी ठरवलेलं आहे. खूप वाईट वाटलं मला, पण काय नाईलाजाच्या काही गोष्टी असतात. तर हे बघा स्टार्टर असं ना चीजी असे बॉल्स वगैरे आलेले होते, म्हणजे खूप आठवण आली मला सईपरीची, काही हरकत नाही. पण मी घेतला छान आनंद खाण्यापिण्याचा. माझ्याबरोबर बरेच म्हणजे नातेवाईक होते. आणि हे बघा हे आहेत उर्मिला डांगे. तर ह्या अभिनेत्री आहेत, तुमच्यासाठी सांगते. बरेच मालिकामध्ये हे असतात, बरेच म्हणजे बऱ्याच काही मालिकांची मला आता नाव काय आठवेना, पण छान म्हणजे उत्कृष्ट कलाकार आहेत. इतकं मला आनंद वाटला, चला एका खेडेगावातल्या बाईला मुंबईतलं कोणतरी इतकं आपुलकीने ओळखते. अक्षरशः लग्नातले सगळे लोक मला बघत होते की अश्विनीला ही कशी काय ओळखते.
पण छान वाटलं मनाला. आणि सगळ्या ताईंना खरंच मनापासून खूप धन्यवाद, तुम्ही इतकं छान माझे वाट बघितलात. मी ठाण्यात आहे म्हटल्यानंतर तुम्ही अगदी कुतूहलाने मला बोलवलात, अश्विनी आपण भेटूया करूया. पण आपण नेक्स्ट टाइम मगाशी बोलल्याप्रमाणे नक्की भेटू. आणि लग्नाचं जे काही सोहळा आहे खरंच खूप छान होतं. लॉन्सवरती लग्न आहे म्हटल्यानंतर लग्न सोहळा तर खूप छान. जितकं लग्न सोहळा मोठं तितकं पैसेही मोठे. आणि म्हणजे कसं ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार लग्न असतात. गावाकडचं लग्न काही इतकं मोठं नसतं. माझ्या आयुष्यातलं मी हे पहिलंच इतकं मोठं लग्न बघितलेलं आहे. जेव्हा पुण्यात राहायला होती त्यावेळेस बरेच मी लग्न असे मोठे गेलेले लग्नाला, पण इतकं काय नाही. पण त्याच्यापेक्षा हे माझ्या मते तरी हा लग्न सोहळा मोठाच होता. तर कसा वाटला तुम्हाला हा लग्न सोहळा सगळं बघून माझ्या नंदेच्या मुलाच्या लग्नातला? असं डेकोरेशन वगैरे बरंच काही चांगलं केलेलं होतं. तर आम्हालाही त्यांच्याबरोबर ना फोटो वगैरे काढायचे होते. म्हटलं आता त्यांचे सगळे जे काय त्यांचे फ्रेंड सर्कल आणि त्यांचे नातेवाईक जे जवळचे आहेत त्यांचे फोटोशूट वगैरे होऊ दे, मग आपण फोटो वगैरे काढूया. बरेच असे मोठे मोठे चांगले चांगले मंडळी आलेले, बरोबर टायमिंगला अक्षता वगैरे पडलेलं.
अचानक ना माझ्या मैत्रिणीची भेट झालेली आहे.
आणि माझे दोन तीन तीन वर्षामध्ये माझे पंच्याहत्तर प्रोजेक्ट झालेले. गौतमी पाटीलसोबत मी अल्बम सॉन्गसुद्धा केलेला आहे. आणि आज मी आटपाडी सांगली आटपाडी सांगलीला मी रुबाब नावाच्या मूवीच्या शूटसाठी जात आहे आणि खूप भारी वाटलं. मी सांगोल्याला कर्मयोगी आबासाहेबच्या शूटला गेलेली आणि ही माझ्या मैत्रिणीची भाऊजाई आहे आणि यांच्या घरी गेले मी.
त्यावेळेस ओळख झालेली.
काय खूप भारी वाटलं आणि आज इथे आता परत भेटलं. Thank you so much Ashwini.
खूप खूप मजा, खूप छान वाटलं. धन्यवाद, thank you. तर चला लग्न एन्जॉय करतोय आम्ही आता. आणि ह्यांचं पण यूट्यूब चॅनेल आहे उर्मिला डांगे, मी तुम्हाला सांगतेच, आणि त्या चॅनेलला पण तुम्ही सपोर्ट करा नक्की.
लग्न उरकून ना आम्हाला लवकर जायचं होतं, जसं की बघा परत लांबचा रूट आणि संध्याकाळी पण धड नीट झोप झाली नव्हती आणि जाताना पण धड माझी नीट झोप होणार नव्हती हे मला माहितीच होतं. तर बघा मुंबईमध्ये जे मी मोठे मोठे जे बिल्डिंग बघितलेले आहेत अतिच मोठे, मला एक मला त्याच्यावरून एक वाटते बघा, जे आपली मोकळी जागा, आपल्या घरात आपण कसंही बदल करू शकतो, कसंही राहू शकतो आणि मुलं कसंही खेळू शकतात. हे जे अनुभव आहे ते शहरातले लोक घेऊ शकत नाहीत, एवढं मी म्हणजे मला कळाले बरं का. कारण की बघा जेव्हा मुलांना शाळेला सोडायचं आणायचं म्हटल्यानंतर त्या आयांचं किती दगदग होत असणार आहे ना. एखादी गोष्ट राहिली चुकून, चला आपल्या मुलांना द्यायचं, जरी लिफ्टची लिफ्टची जरी सोय जरी असली तरी पण गावातल्या वातावरणात आल्यानंतर शहरातले लोक इतकं का खुश होतात ते मला काल कळालं. एक दिवस गेले ते मुंबईत तर इतकं ढिगाराभर मी अनुभव येताना घेऊन आलेले आहे. नुसतं लग्नच नाही तर सगळ्या गोष्टी मी काय काय अनुभवून आलेले आहे. जसं की ही किती मोठी बिल्डिंग आहे बघा, किती म्हणजे किती ते जीव गुदमरल्यागत तुम्हाला बाहेर बसून होत होतं, तर त्यांना किती होत असणार आहे. म्हणून गावाकडचं लाईफ हे लोकांना आल्यानंतर खूप म्हणजे खूप एन्जॉय करतात. पण कसं असो, कामासाठी लोकांना जावं राहावं लागतं हे मात्र नक्की आहे.
संध्याकाळचे वाजले बघा दहा. तर आम्ही आले उरळी कांचनला. म्हटलं काय तर लाईटली खाऊन मग घरी जावावं. गुरुवार असंही सगळ्याच बायका मोडल्या, त्यामुळे मी पण मोडले, मनात नसतानाही मोडलं. तर मनात काय आणायचं नाही एवढं ठरवलंय. तर काय तर लाईटली खाऊन मग आपल्या घरी जायचं. आणि झोपूनच आले, कारण की कालपासून बरंच असं ना प्रवास प्रवास आणि रात्रभर पण झोप नाही, पहाटे झोप नाही. तर चला काय मागवते ते खायचं आणि निघायचं.
कसं वाटलं माझ्या भाच्याचा लग्न सोहळा आणि मुंबईची सफर थोडक्यात, तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर येथेच व्हिडिओची मी एंड करणार आहे. चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.